शुभ सकाळ मंडळी. आणि गावाला बघा पाऊस, कालच दहीहंडी उत्सव झालेला आहे आणि गावाला एवढा पाऊस आहे ना, आज रविवारचा दिवस इतका पाऊस आहे की बघा सकाळपासून पावसाने शाप झोडपून टाकलेला आहे. बघा होल वगैरे एकदम जोरात वाहताना दिसतेत आपल्याला या ठिकाणी. बघा पान पनोल्या कशा वाहताना दिसतेत. इतका पाऊस म्हणजे सकाळपासून सुरू झाला. मी आताच उठलो तर म्हटलं करूया आठवण म्हणून सा तर बघा कसा ज्या रानातून पाऊस आपल्याला भरलेला दिसतोय आणि सारे आणि हे व्हॉल वाहताना दिसत आहेत. जंगल अगदी हिरवागार झालेला आहे. एवढा पाऊस आहे ना, काल रात्रीपासूनच पाऊस आहे. काल दहीहंडी उत्सव झाला आणि आज बराच पाऊस आहे. असा पाऊस पडला की बघा प्रत्येकाने घरं वगैरे कशी करून ठेवतात ना. असा पाऊस पडला की वन्यजीव प्राण्यांची खूप ही होतात. कुत्रे असतील, मांजरं असतील, हे गावातील झाली कोंबड्या वगैरे यांचं फिरायचं वांदं होतात. बघा एवढा पाऊस आहे, तर बराच पाऊस आहे त्या ठिकाणी दिसतंय आपल्याला. बघा हा गाव आहे आणि पाऊस पडतोय लगातार, वल वगैरे वाहताना दिसत आहेत. हे बघा बघा किती फोर्सने पाणी पडत असेल, म्हणजे पाऊस पडत असेल. शाळेचा पटांगण तर आमचा भरलेला दिसतंय, शाळेचा पटांगण पण भरलेला दिसतंय. तर आपण बघू वालाला वगैरे किती पाणी आलं आहे, शेतात वगैरे किती पाणी तुडुंब भरलं आहे. तर त्यासाठीच आता राऊंड मारायला चाललो आहे. पाऊस आहे आणि हा पावसात ना फिरण्याचा नजारा पण जरा वेगळाच असतो. तर म्हटलं जाऊया थोडं राऊंड मारायला गावच्या बाहेर. तर बघा हिरवंगार सगळं परिसर झालेला आहे आणि रान पण एकदम हे झालेत. पाऊसच तसा पडतोय, बाप रे. बघा ते तलाव दिसतेत ना, पूर्ण भरलेलं दिसतेत, इतका पाऊस आहे. बघा गेलो तर हवा जरा पण नाही, शांत रीतीने पाऊस हा पडतोय. बघा या ठिकाणी तुम्हाला बघा हा झाडाचा पान सुद्धा हलताना दिसत नाही, पण पाऊस तर चिक्कार आहे. तुम्हाला आवाजावरूनच सगळ्यांना माहिती पडत असेल की पाऊस किती आहे गावाला. बघा एक पण पान हलत नाही. बघा फल वगैरे किती पडतात, म्हणजे याचा अंदाज आपल्याला लावता येईल की पाऊस किती पडतोय.
तर या ठिकाणी बघा ना, पूर्ण म्हणजे आज पूर्ण पाऊसच आहे, ज- डोंगर जरा पण दिसत नाही आणि झाडं तर हिरवेगार झालेलेच आहेत. बघा या ठिकाणी हा आमचा क्रिकेटचा मैदान, गावदेवी मैदान आहे हा, अ, तो तुम्हाला दिसतोय, पण पलीकडे तो त्या तिकडं अ, गावदेवी मंदिर आहे, तो सुद्धा आपल्याला या पावसातून दिसत नाही, एवढा पाऊस आहे ना. मगाशी मी तुम्हाला दाखवलं का जरा पण नाही, पण आपण खुल्या मैदानात आलो या ठिकाणी. तर अ, या ठिकाणी बघा हवा हवा लागते आपल्याला, कारण की आपण समुद्राच्या बाजूला आलो. तर जबरदस्त हवा, म्हणजे ह्या म्हणजे प- पश्चिमेकडून हवा येते, तर इतका पाऊस आहे. आ, आता कसं आहे, म, सगळं रानबीन म्हणजे गवत वगैरे मोठं मोठं झालेलं आहे. आज कदाचित रस्त्याला एक गाडी दिसत नाही, सामसूम आहे, कदाचित सकाळ असल्यामुळं किंवा पावसाळा असल्यामुळं. पण अ, अजूनपर्यंत एक फक्त बाईकवाले गेले आमच्या गावातले, पण अ, रस्त्या एकदम सामसूम आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, रस्ता सुद्धा बोलत नाही, इतका पाऊस आहे. आणि खरंच हा म्हटलं एक अनुभव घेऊया आपण, आणि गावाला एकदम बरा वाटतं. आपलं स्वतःचं गाव असतं ना, ते काहीतरी वेगळंच फील देतं. अं, तर म्हटलं चला राऊंड मारायला खाली जाऊ, पाऊस आहे, पाऊस तर पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस तर येणारच आहे. तर बघा मस्त वाटतंय. काल आम्ही गोविंदा सोडायला याच ठिकाणी आलो होतो, अं, म्हणजे बघा या ठिकाणी. आणि खरोखर रात्रीचा पाऊस जास्तच पडलेलाच आहे, कारण का एवढा हा आमचा आहे म्हणजे छोटीशी खाडी आहे, त्याला आम्ही चामडाक बोलतो. तर बघा किती उसालले, कारण का इथपर्यंत कधी कधी पाऊस पाणी चढतो, इथपर्यंत इथपर्यंत कधी कधी पाणी चढतो. हा रोड पूर्ण पॅक असतो, गाड्या वगैरे सगळ्या यायला बंदी असतात. तर बघा या ठिकाणी इतका पाऊस पडतोय की न- बघा पाणी आलंय. जर असाच बारा तास कंटिन्यू पडत राहिला तर हा पूर्ण परिसर म्हणजे हा जो रोड आहे तो पूर्ण ओव्हरफ्लो होऊन जातो. आणि तिकडं तलाव आहे, तलाव पण टंबर भरलेला आहे. बघा हा तलाव आहे, तलाव पण फुल भरलेला आहे. आणि हा तर आपण पुढची आमची खाडी आहे, जो मेन स्पॉट आहे, तिथे आपण जाऊन बघू किती पाणी भरलेलं आहे, कसं भरलेलं आहे. कारण का पाऊस चिकार पडतोय, ह्या या दोन खाड्यांवरनच आम्हाला अंदाज मांडता येतो की पाऊस भरपूर पडला, पाऊस भरपूर पडला. मी पण थोडा खालून पण भिजलोय. पण बघा या ठिकाणी जबरदस्त, म्हणजे मुंबईला आता काय माहिती नाही किती पाऊस आहे. कमेंट करून तुम्ही हा जो व्हिडिओ बघेल त्यांनी कमेंट करून कळवा. कारण का बघा रस्त्याची पण झाडे एवढी वाढलेली आहेत ना, आहे आहे खाडीवर पण पाणी एकदम भरलेलं आहे. कशा हा प्रवास आहे आपला, आयुष्याचा हा प्रवास आहे.
बघा इकडं पण पाणी वगैरे भरलेलं आहे. पहिले लोक कशी गावाला जास्त असायची तेव्हा इकडं मच्छी वगैरे करायची ना. बघा एक नुकतीच रिक्षा गेलेली आहे, कदाचित पावसामुळे गाड्या कमी झाल्या असतील. तर बघा या ठिकाणी पण पाणी जाम भरलेलं आहे, दिसतंय आपल्याला. बापरे, बघा दिसतंय ना, म्हणजे जास्तच पाऊस पडलेला आहे रात्री. बघा जास्तच पाऊस पडलेला आहे आणि इकडेचे पण तलाव भरलेले आहेत. आपले गुड मॉर्निंग या पावसानेच बघितला सकाळ सकाळ. तर बघा जास्तच पाऊस पडत आहे. बापरे, तिकडचा तलाव पण भरलेला आहे फुल. तर बघा आपण खाडी किती उसालले ते बघू. आणि खाली तर समुद्राला पाणी तर चिक्कारच आला असेल, त्यात काय हेच नाही. बघा आहे ना, पाण्याने जोर धरलाय, तलाव वगैरे पडलेत ना, इतका पाऊस पडतो. आणि जर जास्तच ओव्हरफुल जर रेड अलर्ट दिला तर ही खाडी पूर्ण पॅक होऊन जाते, म्हणजे हा पूर्ण सम दिसतो पाणी एकदम, म्हणजे हा पूर्ण एवढा भरून जातो ना की विचारूच नका, म्हणजे गाड्या बंद होतात. बघा बापरे, हो का, हा लाल पाणी आला म्हणजे शेतातला पाणी सगळा उचलून येतो आणि हा सगळा पाणी समुद्राला जातो. कधी कधी हा पूर्ण पाणी पॅक होऊन जातो हा इकडचा सगळा. तर हा रोड आहे आपला, जर रोडवर पाणी आला की कदाचित बारा तास जर पाऊस पडत राहिला तर हा रोड पूर्ण भरून जाणार आहे. तर एवढा रोड हा भरून जाईल. तर हे आहे आपलं सकाळचं दृश्य की पाऊस आहे खूप जोरात गावाला. आणि आता आपण आपल्या घराच्या इथून रेकॉर्ड करतोय, समुद्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय की किती पाऊस आहे. बघा अजूनपर्यंत वाटत नाही की दहा वाजून गेले तरी अजून वाटत नाही की ही झाले. बघा डोंगर वगैरे एकदम पाऊस एकदम चिक्कार आहे गावाला. दहीहंडी उत्सव संपला काल, दहीहंडीला जरा पण पाऊस आला नाही, आला येऊन जाऊन, पण हा चिक्कार पाऊस आहे या ठिकाणी दिसतंय आपल्याला. समुद्र बघा जरा पण दिसत नाही, पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतोय. तर मंडळी हा व्हिडिओ असा होता की गावाला होतो, सकाळी बाहेर पडलो तर बोललो सकाळी सकाळी पाऊस जोरात आहे आणि पावसाने जबरदस्त अशी रात्रीपासून सुरुवात केली होती. तर म्हटलं एक आठवणीचा व्हिडिओ आपण बनवू म्हणून हा सकाळी पाऊस आणि सकाळ आणि मी असा एक अ, माझ्या अ, आठवणीचा क्षण म्हणून हा व्हिडिओ बनवला.